तर वृषभ राशीला पुढील आठवडा 19 जानेवारी ते 25 जानेवारी हा आठवडा कसा जाईल त्याचे साप्ताहिक राशी भविष्य या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे स्वागत. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आणि काय करायचे नाही. तर वृषभ ही राशी अर्थतत्वाची पहिली रास स्थिर आहे. शुक्राच्या अंमलाखालील द्वितीय स्थानाची द्योतक आहे. या राशीत शुक्राचे गुण आहेत. ही प्रेम आणि सौंदर्याची चाहती आहे. सुख व आराम मिळण्याची इच्छा आहे. विषय वासना आहे. उत्कृष्ट प्रतीचा बुद्धिवाद अगर मानवतावाद, देहावाद या राशीत जरी नसला तरी उत्कृष्ट प्रकारची उद्योगप्रियता आहे. व्यवहार कुशलता चिकाटी आहे. स्वतःचे जीवन सुखी व संपन्न करण्याची धडपड आहे. प्रत्येक नवीन व चांगल्या गोष्टीचा हव्यास आहे. ही रास निर्मितीक्षय सर्जनशील आहे. या राशीत गाजावाजा न करता शांतपणे कार्य करण्याची पद्धत आहे. सहनशीलता, आशावादीपणा आहे. स्थिरत्वाच्या या राशीत निश्चयात्मक वृत्ती, सत्तेची लालसा, आठमुडेपणा, विलासप्रियता, सुखाविलाषा, आळशीपणा, ऐहिक वृत्ती, हेकेखोरपणा, चिकित्सकपणा हेही गुण आहेत. अधिक भौतिक दृष्ट्या ही रास महत्वाकांक्षी, कर्तृत्ववान आहे. दिसायस ही रास सावळी, चुणचुणीत, डोळे व केस यात विशेष सौंदर्य असलेली, दिसाव्यास ठसठशीत भुवया व डोळे मोहक, सुरेख मध्यम बांधा आहे. ही रास कफ प्रवृत्तीची असून या राशीचा अंमल डोळे, कंठ, घसा, तोंड, जीभ यावर आहे. टॉन्सिल्स, घटसर्प, यशाचे विकार, गंटमाळा वगैरे रोगाच्या दृष्टीने अभ्यासणारी राशी आहे. चला तर आता आपण वृषभ राशीचे पुढील आठवड्याचे भविष्य काय दर्शवते ते बघूया. यावर्षी तुमचे आरोग्य सामान्यपेक्षा उत्तम राहील. या कारणाने तुम्हाला ताजे वाटेल. ही ती वेळ असेल जेव्हा तुम्ही आपल्या आनंदी राहून दुसऱ्यांबाबत आनंदाने हसताना दिसाल. या आठवड्यात ग्रह नक्षत्राची स्थिती गुरुदेवाची तुमच्या चंद्र राशीच्या पहिल्या भावात उपस्थिती दर्शवित आहे की आपण इतरांचे अनुसरण करून कोणतीही गुंतवणूक केल्यास आर्थिक नुकसान जवळजवळ निश्चित आहे. म्हणूनच इतरांच्या सांगण्यावरून कुठेही आपले पैसे टाकू नका आणि शहाणपणाने काम करा. या सप्ताहात तुम्ही आपल्या खोडकर स्वभावाच्या कारणाने आपल्या घर कुटुंबातील वातावरणाला सामान्यपेक्षा अधिक आनंदी बनवू शकता. सोबतच यावेळी एक उत्तम संध्याकाळसाठी तुमचे काही मित्र तुमच्या घरीही येऊ शकतात. या सप्ताहात ऑफिसमध्ये स्नेह आणि सकारात्मक वातावरण कायम राहील, कारण शनिदेव तुमच्या चंद्र राशीच्या 10व्या भावात बसलेले आहेत. या कारणाने तुम्ही आपल्या सहकार्यांना योग्य सहयोग देऊन आपल्या काही महत्त्वाच्या कार्याला पूर्ण करू शकाल. यावेळी तुम्ही त्या कामापासून लवकर फ्री होऊन वेळेच्या आधी घरी जाऊ शकतात आणि कुटुंबासोबत उत्तम वेळ व्यतीत करू शकतात. जर आपण गेल्या अनेक दिवसांपासून परदेशी शाळा किंवा महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी प्रयत्न करीत असाल तर या आठवड्यात आपल्या सर्व प्रयत्नांनंतर आपल्याला आणखी प्रतीक्षा करावी लागेल, कारण अपूर्ण दस्तावेज तुमची मेहनत निकामी करू शकते.
तुम्ही नियमित ललिता सहस्त्र नामाचा पाठ करा. एवढे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनल तुम्ही नियमित पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. तसेच माझा वार्षिक राशी भविष्य वृषभ राशीसाठी मी प्रदर्शित केला आहे, तो देखील तुम्ही बघून वर्षाचं मार्गदर्शनाचा फायदा घेऊ शकता. धन्यवाद. Thank you, thank you.